छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजपासून शिवोत्सवास सुरुवात. दुर्मिळ शस्त्रांचे प्रदर्शन. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज 16 फेब्रुवारीपासून शिवोत्सव सोहळ्याचा शुभारंभ झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संभाजीनगरच्या वतीनं सदरील सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संभाजीनगरातील क्रांती चौकात शिवकालीन दुर्मिळ अशा शस्त्रांचे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. या प्रदेशाला शहरातील विद्यालयीन मुलं, मुली, नागरिक या ठिकाणी बघण्यासाठी गर्दी करत आहेत. नवीन पिढीला शिवाजी महाराज यांचा इतिहास समजावा आणि त्या काळातील शस्त्रांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या शस्त्रांचे प्रदर्शन सध्या क्रांती चौकात ठेवण्यात आलेलं आहे.
शस्त्र बघून जुन्या आठवणी येतात, असं वाटतं शिवाजी महाराजांनी किती मेहनत करून हे करून आपलं राज्य घडवलं शिवराज.
कदाचित आपण कोणी यापूर्वी बघितलं नसेल, ही शस्त्र पाहिली नसतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास, छत्रपती शिवाचा उत्तम काळ समजून घेण्याकरिता चला क्रांती चौक संभाजीनगर इथे येऊया.
इतिहास आपलं रायगड हे वगैरे सगळे आपल्याला मिळवून दिलं शिवाजी महाराजांनी. मला माहिती नाही, नाही माहिती नाही शस्त्राबद्दल.
इथे शिवजयंतीनिमित्त शस्त्रांचं प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. तर ते बघून खरंच शिवकाळाची आठवण होते आणि खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी करतोय असं वाटतं. आजपर्यंत फक्त प्रदर्शनातच बघायला मिळत होते, परंतु आज क्रांती चौकामध्ये छान शस्त्रांचं आयोजन केलेलं आहे. तर आयोजकाला देखील मी धन्यवाद देऊ इच्छिते. Thank you. माझं जयश्री जाधव.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.